रोज रोज स्वयंपाक करायचा म्हणलं की खूप कंटाळा येतो आणि पटकी झट काही बनत नाही आणि स्वयंपाकामध्ये काही शॉर्टकट नाही. आता बायकांना म्हणलं की स्वयंपाकाचा कधी ना कधी कंटाळा येतो. तसंही मलाही खूप कंटाळा येत असतो. कधी कधी नाही, नेहमीच कंटाळा येतो. पण मी शॉर्टकट काढला आहे आणि हा शॉर्टकट आहे तुमच्यासाठी बेस्ट आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण सगळ्याच बायकांना हा शॉर्टकट खूप आवडणार आहे. तर इथं मी काय बनवलं आहे ते सांगते तुम्हाला. तर हे सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत, हे सगळं तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथं बनवलेलं आहे मी प्रेमिक्स. या प्रेमिक्सपासून तुम्ही काय काय करू शकता, तर सांबार करू शकता, टोमॅटो सार करू शकता, दालचा करू शकता, मसाला आमटी, साधी आमटी, तुम्हाला वाटेल त्या भाज्या घालून तुम्ही हे वरण करू शकता. मी आता इथं मस्तपैकी साऊथ इंडियन सांबार बनवलं आहे. 5च मिनिटात हे सांबार तयार होतं आणि टेस्टला अगदी आपण कुकरमध्ये डाळ तर शिजवतो तसंच होतं. तर कुकरमध्ये डाळ शिजवायची तुम्हाला गरज नाही. हे प्रीमिक्स टाका आणि 5 मिनिटात झटकीपट तुमची कोणतीही रेसिपी, वरण सगळं बनवू शकता. आहे की नाही कामाची गोष्ट? मग कामाची गोष्ट सांगितली तर सबस्क्राईब करा.